दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसचे राज्यव्यापी आंदोलन सुरू झाले असून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तिसऱ्या टप्प्यात धुळे शहरातील जेल रोड येथे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्या घेऊन या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. तीन कंपनीतील वीज कंत्राटी कामगारांना सध्या मिळत असलेल्या एकूण पगारात एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह भत्ता द्यावा, तीस टक्के वेतनात वाढ करून देण्यात यावी, मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार द्यावा, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.
मी दीपक गोपारी, अध्यक्ष, महाराष्ट्र बाह्यस्रोत वीज कंत्राटी कामगार संघटना. आज संयुक्त कृती समिती अ, तर्फे महाराष्ट्रात प्रमुख दोन मागण्यांसाठी, अ, एक म प्रमुख मागणी आमची तीस टक्के पूरक भत्ता, अ, अ, पूरक पगारवाढ व अ, साठ वर्ष शाश्वत रोजगार मिळावा, या दोन प्रमुख मागण्यांसाठी आमच्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये आंदोलन चालू आहे. जर येत्या अ, पाच तारखेपर्यंत राज्य शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं किंवा आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पाच तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातून बेचाळीस हजार कंत्राटी कामगार, एक तो महावितरण, पारेषण किंवा निर्मिती, तीनही कं कं कंपनीतील कामगार हा रस कामबंद आंदोलन करणार आहे बेमुदत. आणि जर बेमुदत कामबंद आंदोलन झालं तर पूर्ण महाराष्ट्रात अंधार बसेल आणि याची अ, सर्व जबाबदारी ही ऊर्जा खात्याची व राज्य शासनाची.
तिन्ही कंपन्यात भरती प्रक्रिया राबवताना सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादेत सूट द्यावी अशा प्रमुख मागण्या घेऊन आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती यावेळी आंदोलनकर्त्यांतर्फे देण्यात आली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.